ती वर्षीच्या इथे असू द्या, लेकर सांभाळायचं काय लय अवघड आहे काय? पण तुमच्या संगच लग्न करायचं आहे मला.
बरं, इथंच करू.
बरं, पहिला नवरा वगैरे काही नाही ना?
नाही.
होता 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 असं म्हणायचं होतं मला.
हा, मी आहे की.
मला माहिती आहे की म्हणायचं होतं.
बाय, पहिला नवरा नाही ना?
नाही.
नाहीतर बघा, नाहीतर राडा व्हायचा.
काय म्हणला?
मी लेकर सांभाळायचो आणि तू यायचा.
तुम्ही काय म्हणला?
हा?
काय म्हणला?
पहिला नवरा आहे का?
आयो आयो, काय झालं?
तुम्ही रडायला लागला, मला ना उठ का ना हो. बरं असू द्या हो, तुम्ही रडायला लागला, मला बघ ना हो. बरं असू द्या, नवऱ्याचं ध्यान काढलं आणि तुम्ही रडाय का लागला?
वाघोबा, तुम्ही माझ्या नवऱ्या ध्यान काढलं, मला माझ्या नवऱ्याची आठवण आली.
हा. हा?
हा मग.
काय त्याच्या आईला काय झालं हो मग?
वाघोबा, एक केला मेला.
हा. जागेला.
जागेला.
हा.
दुसरा केला ती पण मेला.
बर.
तिसरा केला ती पण मेला. असे 5-50 नवरे झाले तर आता फकड्या तुझ्यावर नंबर आहे.
तुमच्या घराला भिरूड लागलाय काय? पण ही भिरूड लय बेकार आहे, ही लिंबाचं झाड आहे, याला लागत नाही भिरूड.
सुशा, तू माझा भाऊ आहेस रे.
हो. ते आहे, ते लोकांना माहित नाही, पण इथं एक आहे. बरं असू दे बाय, मी तयार आहे लेकरं सांभाळायला.
बर.
हा, तुमची किती पण लेकरं असू द्या, मी सांभाळतो.
बोलू का?
हा?
बोलू का?
बोलवताना एक एक पोरग बोलवायचं. हा, बोलवताना एकच पोरग बोलवायचं.
मग काय दोन्ही पण सोबतच आणणार आहे?
अगं दोन्ही आल्यास.
अहो, दोन्ही कसं येणार?
हा.
एक इथं आले, एक पांगरीत आहे.
हा?
हा.
पांगरीला गेले आणि एक इथं आले. आयला बरं झालंय की, असू द्या. पण तुमच्या लेकराला बोलवा आणि त्याला सांभाळून दाखवतो. पटकन लग्न करायचंय मला.
करायचंय का?
हो.
बोलू का?
हा, बोलवा.
बाळपिंट्या.
आल्या आल्या बापावर सुरुवात केली की हो.
ए, ती रडतंय.
रडतय काय? त्याला आई पण कळना आणि बाप पण कळना की हो.
मम्मी.
काय?
घरात कोण आले?
काय झालंय?
घरात कोण आले?
पप्पा आलाय म्हणावं.
ए पप्पा.
पप्पा मामा आलाय.
ए, तुझ्या आईच्यात गावात घातला पाय.
ए.
मग पप्पा आहे म्हणून सांग की.
ए, एवढा काय राग येतोय?
मग?
तू एकटाच पप्पा आणि इथं बसलेले मामा.
हा. मग असं दे. मग डबल मन मन मन, हा मन.
कशाला आलाय?
हा?
कशाला आलाय?
आईला घेऊन जायला आलोय.
ए, आईला घेऊन जायला आलाय.
मग काय येड आहे काय हे? घरात कशाला
बरं.
बाळा, खायला मग खायला.
मामाने काय खायला आणले का?
हा, आणलंय की.
मामा म्हणल्यावर मग याला तिकडचं खायचं चालेल मी.
कुठं?
तिकडच बेकरीतलं बेकरीतलं.
पप्पा म्हणतो पप्पा.
हा, पप्पा म्हणायचं.
बरं, काय काय आणले खायला?
चौकोर केळं नाही, ते केळं खातो का?
ए, तसलं आवडत नाही.
हो. मग काय खातो?
हे बघ, मला लय खेळायचं नाद आहे.
काय खायचं?
ते स्टॅम्प आणले का कसला?
स्टॅम्प? अजून आमच्या दोघांचं स्टॅम्प झालेस, तुला स्टॅम्प देतो.
हे बघ, तसले काय खूप बोलू नको.
हा.
अरे खेळायचं फुटबॉल आणले का?
कसलं मग? आ, ते बॉल असा बॉल टाकायचा, असा बॅटीने हाणायचा.
हा, ते आणले का?
ठीक आहे, दात पडलं की तसलं ना.
कसं कसं कसं
अरे लय खेळायचं नाद आहे मला रे.
कसा
हा मग.
कसं
असा बॉल टाकायचा, असा हाणायचं.
हा, मग दुसरं वय की.
तुला लय नाद आहे?
कसं
असल्यानंच पहिला बाप मेलाय काय की तुमचा. आला का काय एक शान आहे का लागा?
जा घरात, जा घरात.
काय लागा डोकीवर पडल्यावर बोल असली लेकर आहे ती वय.
लाडाचं लाडाचं लाडाचं
चल.
आमुशाला जन्मलाय काय गं ही?
ए, आवाज आव बोलायचं.
लाडाचं
अग आवाज आता निमा नवरा झालो की एक तर पोरगा सांभाळून गेला का नाही खेळाय? हा, एक पोरगा सांभाळला का नाही?
काय म्हणला? दुसरं बाई कसला आवले आहे, कसला
हा,
लाडाचं लाडाचं.
आवले आहे.
बर काय का अजून एक?
लय मी लाडाला वागवले.
हा, माग मार बर.
हा मग बाळ नितीन.
याला वडून मागा, याला वडून मागा. लागा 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 लागा. हे असं का करतोय हो? पहिल्या बापाला कुचा देऊनच पहिला बाप मारलाय काय की यांनी? बेखरी केली जाऊ.
ए, ते झोपलं वाटत.
काय बघा काय आता तुमचं लेकरू आहे म्हणल्यास काय करावं आम्ही?
बाळ नितीन, बाळ नितीन, उठलं उठलं.
पप्पा आलाय.
अरे आहे तिकडं आहे, बापाकडे काय आहे?
मम्मी,
काय झालंय?
कशाला उचललंय का?
कोण आलंय बघ, कोण आलंय, कोण आलंय?
आ? कोण आलंय मम्मी घडी?
पप्पा आलाय म्हणावा.
पप्पा मामा आलाय का?
पप्पा मामा आलाय का?
आ, मम्मी मम्मी, पप्पा मामा माडायला.
मामा कशा आला का? पप्पा मामा म्हणतो काय?
मम्मी, कोण आहे का?
काय? पप्पा पप्पा.
जामा बात ना आपला बापा दुसरा आहे.
मग कसला? कुठला?
जत्रातला आहे म्हणाव.
ए, काय तर माझं लग्न लागले
मम्मी,
त्या पाळणा चालवतोय म्हणाव.
मम्मी, पप्पा छान छान नाही, आपण दुसरा कडू.
मग. ए?
न नो असं किती केलं तर?
मम्मी पण माडाली, पप्पा पण माडाला. मी आजीला नाव सांगतो. हा.
का?
पप्पा आली की मम्मी येलेवणी करते.
सांग सांग सांग.
पप्पा मामा,
ए, पप्पा म्हणला तर बोलणार आहे, मामा कटकट.
पप्पा मामा, मला खायला काय आणले?
अजून का तसा म्हणल्यावर?
खडं खडं सांग, मी पप्पा सांगतो किती आहे तुम्हाला.
हा? काय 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 म्हणला?
मला खायला काय आणलंय तू?
तुला काय पाहिजे सांग, काय पाहिजे?
हा मम्मी, पप्पाने पिशवी आणली का गं?
काय? पिशवी कुठे?
बाहेर उमरेच्या ठेवली म्हणाव.
आहे की पिशवी कुठे गेली?
खाय.
मम्मी, मी दोघांना बी कुचली ना, सांगा त्या पप्पाला.
ए, हाय आणले, खायला आणले.
खायला काय आणलं विचार.
काय खायचंय तुला सांग.
मम्मी, वडापाव आणले का वडापाव?
हा, वडापाव आणा.
नुसतं मिरच्या राहिले त्या म्हणाव, खाल्ला बाकीचं सगळ्यांनी.
बघ ग मम्मी, कसं करते बघ ग, छान ग त्याला मम्मी, छान ग. जा बाबा, हसते मम्मी. हा, हा, हा. मम्मी.
काय?
मागापासून पप्पाकडे बघते, पप्पा मामाकडे लाईन मारते का ग?
मग मारू दे की आता, बापाच आहे की मी.
अगं मी वडापाव सांगितला. हा, हा.
हा.
मम्मी, तीच पप्पा कडून येऊ आपण.
काय?
बरं आहे, म्हणजे बंद पाडतंय चालू झालेलं.
आम.
असं काय करताय का हे?
हो, त्याला दूध पाजा.
मी पाजायत असते ते वय का?
हा मग.
मान बाटली पाजतो.
मम्मी आटली आम.
लय हा गाव आहे, लय हा गाव.
टाळूवर आणू नको की का?
मम्मी माडाली.
आई तिकडे सोडून बापालाच बोल म्हणायला लागलाय वय रे.
मम्मी, मला काय लय खायला?
काय?
काय खातो म्हणा?
काय पाहिजे?
गुलाबजांबू, गुलाबजांबू.
अजून तुला बोलायची ती म्हणा.
गुलाबजामुन म्हणताय ती.
गुलाबजामुन म्हणते.
हा.
असं कर, त्याला म्हणाव चर्चा पुढे कडे हे चालू होते त्या म्हणाव, मग तिकडे नेऊन चालतो म्हणा.
हा मम्मी, जा बाबा. सांगे मम्मी, कसला पप्पा असला आपण.
पहिल्या बापाला असलं खायला आणूनच निघून गेलाय काय की बाप.
मम्मी, मी माडी ना याला पप्पा मामा सांग. हा मी
काय लेकरू विचित्र आहे. कुठं आमुशाला जन्मलंय का पौर्णिमेला जन्मलंय का? हो, काय खायचं आहे तुला सांग, दे तू खायला.
मी घाटात जन्मलोय.
घाटात बर.
पप्पा मामा.
मामा म्हणल्यावर खायला देत नाही, आई घालीत जा.
छांग मम्मी, छांग.
ए,
छांग त्याला कसला पप्पा आहे ग मम्मी ती.
ए, उठून बोल.
जा बाबा पप्पा.
तुला खायला पाहिजे ना?
हा.
उठून उभा.
जा मला दे.
देतो की मग.
हा, जा.
काय पाहिजे?
मला ऊस.
ऊस आला का?
हा.
सीझन बंद पडला आणि तू आता ऊस मागतोय रे.
मम्मी सांग की मम्मी, ऊस द्यायला सांग.
हा, ऊस द्या.
येडे का शाणे? पण कसा खातो? मुळा कोंडा खातोय का? हे कुठं सोडून देऊ दे मला.
बघ मम्मी कसे काढायला बघ, छांग त्याला मम्मी. हा हा, मला ऊस दे.
ऊस खायचाय का?
हा.
हा, द्या पटकन ऊस.
देऊ?
हा, द्या.
मम्मी, मम्मी, मी छी केली.
हा. पप्पाला धुवायला लावते.
ते हागीच काढून टाक तिकडं. शे केली म्हणून सांगायला लागली. इकडं बा, खायला देतो तुला.
जा बाबा मम्मी, मी छी केली.
इकडं उभाड की. तुला ऊस खायचाय ना?
मम्मी, पप्पा माडालय, छांग त्याला.
ऊस खायचाय का?
हा.
धर.
जा बाबा.
का?
मला बाडी कडून.
सोलून पाहिजे का?
हा, चुलून.
मम्मी तोंडावर फुताले.
कुठं लागलं रे?
नीट बोला की.
अगं सोलून द्यायला लागलो, ती दरवाजात थांबलाय, चुलट्या बाहेर टाकू देते का नाही?
तोंडावर फुताले मम्मी.
हाय, फुकायले म्हण, फुकायले म्हण.
बरं.
जा बाबा, अजून बारीक.
अजून बारीक?
हा.
हा.
जा बाबा, मम्मी ती बारीक कडे नाही.
हा, बारीक करा की.
अगे एवढा बारीक केलाय की अजून केवढा करायचा आहे?
जा बाबा, अजून बारीक.
आता मार खाताय काय गेली करू मला वाटायले.
सांग मम्मी बारीक. हा, हा, हा. अजून बारीक करून दे.
लगा बारीकच आहे की.
जा मम्मी सांग.
हा, अजून थोडं बारीक करा.
किती बारीक आहे हो, किती? चावून देऊ का चावून? चुलट्या दिसत्या.
गुबू गुबू.
हाय, बघू बघू.
आ,
काय झालं आता?
आ, मम्मी.
काय?
लय बारीक केलंय त्यानं.
मग?
माझ्या हातात तसे दी म्हणावा.
होता तसा दी म्हणावं. काय लागा तुझ्या आई तू बघा लागा तुमचा धंदा, कुणाची पिढा माझ्या पदरात टाकायला लागलाय हा?
असला बाबा नका आपल्याला बाबा बदल.
काय तर असं असतंय, लोकांच्या लेकरं सांभाळायचं म्हणलं की अशी परिस्थिती येते या.
या बाबा ती नवरदेव लोकांच्या बसले.
असू दे, तुझं तू तुझ्या तुझ्या ठिकाणी राहा, मी माझ्या माझ्या ठिकाणी राहतो. मला लग्न काय करायचं नाही. अशाच परटी घेऊन इथनं इकडं तुळजापूरला जातो मी.
हा, जावा.
काय सांगायला लागली, अशी लेकरं कुठली आणली ती आणि सांगायला लागली लेकरं सांभाळा म्हणून. असं कोणी करू नका, लोकांची लेकरं सांभाळायला जाऊ नका, नाहीतर अशी परिस्थिती होईल बेकारी.